नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला. तर बघा हो काही लेकर कसे कालवा करायला लागले ती. हो काही शिवमराजे, सुयश आणि आमचं तो का ती दादू साहेब. तर हो का इकडं मी आता पलीकडं तिकडं भाजी खुडायला जाणार आहे थोडी. उद्याच्याला जाणार आहे मी तुळजापूरला. आमचा भाऊ येणार आहे उद्याच्याला, मग त्याला थोडी भाजी द्यायची. मग मी आता त्यासाठी थोडी भाजी खुडून आणणार आहे. आणि काही लेकरं किती मागे यायला लागले ती, गोंधळ करायला लागले ती उगाचच. <clears throat> तर ती इथल्या मालकीण शेताच्या आल्या होत्या. शेतात पण जायचं होतं, पण दिवसभर आज लईच काम होतं घरचं, म्हणून आवराय नाही, म्हणून उद्याच्याला लवकर जायचं म्हणून त्याच्यामुळं दिवस मावळायला जा. तर काम आवरलं घरचं आणि जायला लागले होते. जास्त लईच काम होतं आज. मग शेतात पण जायला टाईम भेटला नाही आज. शेतात जायचं म्हणल्यावर लय उशीर होईल म्हणून गेले नाही शेताकडं. मग इथनंच थोडी त्या पाटलीन ताईला विचारले आता भाजी घेऊ का म्हणून, तर त्यांनी या म्हणले, धाक मारायला होते त्यांनी या म्हणून. तर जायला लागले होते. हो का लेकर कशी गोंधळ घालायला लागले मागं. तर का थोडी खोडून येते भाजी, त्यांना विचारलं होतं. ओय तिथं ते हो माघारी हो लवकर. तर हो का इकडं स्प्रिंकलर बघा, हरभरा कसला भारी आला इकडला पण, घरामागडला पण कसला छान हरभरा आला आहे. हो का इकडं पाणी दिलेलं आहे, खोडू देत नाही ती, असं विचारून खोडावं लागतं, नाही तर ओरडते ती. मी थोडं न्यायची म्हणलं होतं म्हणून आमच्या भावाला लय आवडती, औरंगाबादला भाऊ असते त्याला लय आवडते. तर का इकडं ऊस किती छान आलाय, त्यांचंच आहे. हो का. आणि काही गावरान गावरान पालकाची भाजी आहे. हो का. आमचे बंधुराज येणार आहेत, संभाजीनगरला असतात, ते येणार आहेत. काय ऐ जा तिकडं. तर ते येणार आहेत, तर त्याच्यामुळं हो का भाजी खोडायची आता थोडीच. तर हो का हां आले आले. हो का किती छान भाजी आहे हो का. आता ही खुडून न्यायची भाजी. आणि दिवस मावळायला छान येते खोडायला भाजी, दिवसभर उन्हानं दिसत नाही त्या शेंड भाजीचं. तर बघा किती छान दिसायला लागली हो का सगळीकडे हरभरा कसला भारी दिसायला इथला पण. हो का बघा किती छान आले. हो का, हो का अशी अशी देठ ही खोडावी लागते ते. हो का ही किती छान आहे भाजी. हो का तर हो का अशी, हो का अशी खोडावी लागते भाजी. हो का किती छान भाजी आहे. हो का लय भारी भाजी आहे. मी कधी जात नाही पण, आणि मला तेवढं हे येत नाही, पण हे सोपी असते भाजी खोडायची, काही लय अवघड नाही आमच्या भावासाठी. माझ्या भावाला लय खाऊ वाटते भाजी असली हरभऱ्याची भाजी. हो का तिकडं ती मालकीण आहे त्या शेताच्या मालकीण बाई. हो का ती भाजी खोडायला लागले त्या, ते इकडे म्हणायला लागले त्या. हो इकडे त्यांच्या इकडं ऊस आहे त्यांचा.
तर हो काही ऊसाला इकडं चिखल झाला आहे तर पाणी द्यायला लागले ते. लय छान आलाय हरभरा. तर कसली भारी भाजी दिसायली हो का बघा एवढी. आता थोडी खुडून जाणार आहे मी पण घरी. हो का लेकरं दिसायला ते का गेली घरी. तर बघा आता का तिकडं त्यांनी खोडायला लागले त्या अलकाताई. तर जेवढी होईल तेवढी आता थोडी खोडणार आहे. आणि इथं पाणी दिलेलं आहे, इकडनं जायला येणार गेले चिखल आहे. तर तिकडं त्यांच्यापाशी जाऊन थोडी खोडणार आहे. आमच्या वडिलाला पण आवडते भाजी. आमची मम्मी पण दरवर्षी खोडत असते भाजी, खोडून ठेवते भाजी खायला ती. म्हणून मी पण नेणार आहे आता इकडनं थोडी खोडून भाजी. माझ्या मम्मीला पण लय आवडते भाजी असली, हरभऱ्याची भाजी. कसली भारी आली बघा भाजी, किती छान वाटायला लागलं. आता पाणी दिलेलं आहे आणि आज काल दिवसभर पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळे इकडं जायला चिना गेले, सगळा चिखल झाला. आता इकडनं जाते. आ इकडं पाणी दिलेलं आहे सगळं, वयायला नाही. तर बघा त्यांनी खोडायला लागले ते भाजी तिकडं अलकाताई. हो का हो का पातळ पातळ आलाय पण इकडं हरभरा तेवढा दाट आला नाही हरभरा. इकडं बघा कसं आहे इकडलं शेत, इकडं कोपऱ्याला चांगला आलाय. कोणकडनं खुडा लावत आहे? कुठनं खुडा लाव?
सगळं पाणी दिलेलं आहे आता इथे थोडी.
थोडंच न्यायची मला, नाही लय न्यायची.
त्यांच्या मालकीला आलं तर.
इथली घेऊ का मग? हो काही अशी अशी येत नाही. अशी खुडावी लागते भाजी. हो का
अगं बाई, ये की बघ, ये बघ, कवा येते तू आता कवा तिथे बसून
हो का किती छान भाजी आहे, लय छान भाजी आहे. हो का कोळी कोळी आहे नुसती. हो का छान आहे भाजी हरभऱ्याची.
म्हणलं ते यावं आपण. पाणी दिलेलं.
आमच्या स्वराला आणि शिवमला पण लय खाऊ वाटते भाजी, दोघाला पण.